बहुजन समाज पार्टी उमरेड विधानसभाचा महाबोधी महाविहार मुक्तीसाठी लढा. भिवापूर तालुका बसपा कमिटीच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन. बिहार येथील बुद्धगया महाविहार हे बौद्धांचेच. भिवापूर तालुका बसपाच्या वतीनं बुद्धगया महाविहार ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्यासंदर्भात तहसीलदार भि- भिवापूर तालुका यांना दिनांक एकोणीस मार्च रोजी बुधवारी निवेदन देण्यात आले असून सदर निवेदनातून बिहार येथील बुद्धगया महाविहार हा तत्काळ बौद्ध भदंत संघांना सुपूर्द करण्याची मागणी बिहारचे मुख्यमंत्री तथा देशाचे महामहिम राष्ट्रपती यांना केली आहे. यावेळी सर्वप्रथम बहुजन समाज पार्टी भिवापूर तालुक्याच्या वतीनं येथील स्मारक समितीमधील विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून बिहार राज्यातील बुद्धगया येथील बौद्धगया महाविहार बौद्ध संघाकडे सोपवून विहार ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्यासंबंधी निवेदन माननीय कल्याणकुमार डाहट, तहसीलदार भिभ भिवापूर यांना देण्यात आलंय. यावेळी माननीय डॉक्टर वसंत खवास, माजी प्रभारी नागपूर जिल्हा, एकनाथ वराडे, माजी उपाध्यक्ष नागपूर जिल्हा, माननीय पुणेश्वर मोटघरे, अध्यक्ष विधानसभा उमरेड, मीराताई मसराम, सचिव उमरेड विधानसभा, दुधीराम जनबंधू, नगरसेवक भिवापूर, संदीप खडसंग, नगरसेवक भिवापूर, श्रीकृष्ण खोब्रागडे, अध्यक्ष भिवापूर तालुका, विजय पाटील, माजी अध्यक्ष भिवापूर तालुका, बी व्ही एफ अतुल जनबंधू, उ बी बलवंत जांभूळकर, शहर श- अध्यक्ष भिवापूर, प्रशांत गायकवाड, माजी महासचिव, उ बी प्रमोद धनविजय, प्रभारी तास सेक्टर, बंडू डवरे, रंगलाल मेश्राम सेलोटी, शालिक खोब्रागडे, अमर मेश्राम, अमित दुपारे, भगवान येवले, तुळशीराम फोपसे, चरणदास मेश्राम, रुपेश शेंभरकर, नरसिंग धनविजय, उपाध्यक्ष भी शहर, शेरस शेंभरकर खेलदोडा, शुभम मिसाळ नांद, सुखसणी पाटील, रमाबाई नवनागे, शिर शिवसागर तांबे, अमर नंदा गवळी, राहुल तांबे वळद, क्षितिज पाटील, राजू मोटघरे पांजरेघर, रामाजी पाटील मल्हारपूर, विद्या सिरसाम, सारिका पेंदाम, अजय पाटील, सुहास वानखडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यचिंतक, हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी राजू सागरे, भिवापूर तालुका प्रतिनिधी.
बौद्ध धर्माला सामाजिक दृष्टिकोनातून अनेक ठेस पोचण्याचं काम होत आहे. अं, म्हणून बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्ष बहन कुमारी मायावती यांच्या नेतृत्वात.
रद्द करा, रद्द करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.